Typical Archuमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण डायरेक्ट संध्याकाळचा मेनू दाखवत आहे. मी करत आहे पावभाजी, घरगुती पावभाजी. ज्या वस्तू, ज्या भाज्या घरामध्ये अवेलेबल आहेत त्यांमध्येच करत आहे. काही बाहेरून मी आणत नाही आहे. आत्ताच बाजार केला होता आम्ही, त्यामुळे फक्त आपल्याकडे वाटाणा नाही आहेत, पण मी ॲडजस्ट केलं आहे, घेतलं करून पावभाजी. तर माझ्याकडे कांदा बारीक करायचं पण आहे. याला काय म्हणता कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॉपर का अजून काय वेगळं बोलतात ते पण मला सांगा. तर अशा प्रकारे मी त्याच्यात कांदा बारीक करत आहे. एकदम झटपट होतो. तुम्हाला मी दाखवतेच कसा बारीक होतोय, कारण मी कायम याच्यातच करते. नवीन नवीन मला कांदा कापता येत नव्हता, त्यामुळं मी घेतलं होतं. पण आता कांदा पण कापता येतोय आणि मशीनचा पण वापर करते मी. अशा प्रकारे मी कांदा कापून घेतलेला आहे. बाकीचं फ्लावर, बटाटा आणि मसाले आणि पावभाजी मसाला आणलेला आहे. थोडंसं मी आपले पत्री पानं आणि लवंग मिरा हे थोडंसं टाकत आहे. जास्त नाही टाकत आहे, त्याने चरका खूप येतो. आणि कुकरमध्ये डायरेक्ट शिजायला टाकून देत आहे. वेगळं उकडून नाही घेते, ते उकडायचं आणि परत फोडणी द्यायची, त्यापेक्षा मी थोडीशीच करायची होती, त्यामुळे मी कुकरमध्ये सगळं शिजून घेणार आहे, मग मॅश करणार आहेत. अशा प्रकारे आता आपण तेल ठेवू. तेलामध्ये पहिल्यांदा मी लवंग, मिरे आणि पत्री पानं टाकलेली आहेत, त्यांना फोडणी देते. आणि नंतरून आपण आल्या जिऱ्याची पेस्ट केलेली आहे, मिक्सरलाच केलेली आहे मी, ती पण टाकून घेऊयात. हे बघा, आल्या जिऱ्याची पेस्ट टाकते. नंतरून बारीक केलेला कांदा, लाल कांदा वापरलेला आहे मी, बारीक कांदा. ते परतून झाल्यावर आपण टमाटे टाकत आहोत. टमाटे मी छोटीशी दोनच घेतलेली होती. आणि सगळे मसाले म्हणजे घरगुती आपला लाल मिरची, पावभाजी मसाला, हळद, थोडासा काळा मसाला पण टाकलेला आहे टेस्टसाठी. असं सिंपल, एकदम साधी, एकदम असं वेगळ्या पद्धतीची नाही केली. आपली रेग्युलर घरात चपातीसोबत खायला आणि मुलींसाठी मी पाव ठेवली, त्यामुळे आम्ही चपातीसोबतच खाणार आहोत. थोडासा वरून तडका दिलेला आहे जिरे, मोहरी आणि कोथिंबीरीचा. अशा प्रकारे माझी पावभाजी तयार झालेली आहे. आणि थोडंसं आपलं घरगुती गावठी तूप, चीज वगैरे काय ते टाकतात ते नाही टाकलेलं मी. चीज नाही, बटर टाकता, सॉरी, बटर टाकता ते मी नाही टाकलेलं आहे. मी आपलं गावठी तूप टाकलेलं आहे. आणि पाव गरम करायला पण तूपच वापरलेलं आहे. अशा प्रकारे थोडेसे गरम पाव करून घेते आणि मुलींना सर्व करते. कसं वाटतंय मला नक्की सांगा, कशी झाली आहे, कसे गरम होत आहेत कमेंटमध्ये सांगत चला. सबस्क्राईब करा, लाईक करा. कशी वाटते आहे? तिखट तर नाही केली आहे, बघू चला पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन रेसिपी घेऊन येत आहे. तर मुलींना मी खायला पण वाढलेली आहे, दिलेली दोघींना पण. त्यामध्ये दादा त्यांना खाऊन देत नाही आहेत मध्ये मध्ये. तुम्हाला मी दाखवतेच दादा कसा करतोय. अशी मी डेकोरेट केली आहे डिश. सेम आपण हॉटेलला खातो अशाच प्रकारे.
लिंबू, कांदा, कोथिंबीर वगैरे टाकून. तरी कोशिंबीर राहिली आहे, कोशिंबीर करणार होती पण सगळ्यांना खोकला आहे त्यामुळे नाही केली. आणि आपला सुहाना पावभाजी मसाला वापरलेला आहे, जो आमच्या गावात अवेलेबल होता तोच मी घेतलेला आहे. आणि हे ताट चाललं आहे माझ्या शिवण्यासाठी. हे बघा, तिला खूप भूक लागली होती त्यामुळे तिने पहिल्यांदा घेतलं होतं. आता बघा मजा तुम्ही, तिघं पण बसले आहेत. दादू सईला खाऊन देत नव्हता त्यामुळे मी त्याला नादी लावत होते, बोलत होते त्याच्यासोबत, पण त्यांनी माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही. आणि माझ्या मोठ्या मुलीला असं खाणं खूप आवडतं, भाजी पोळी कमी आवडते पण असं खूप आवडतं. बघा तिचे एक्सप्रेशन बघा. दादूला विचारते कशी झाली कशी झाली, तर सांगत नाहीये. अशा प्रकारे मुली पावभाजी खातात. आता नंतर मी दादूला बाजूला साईडला घेते, त्याच्यासंग बोलण्याचा टाइमपास करते, त्यांना जेवण करोस तो, कारण तो तिला खाऊन देत नव्हता. ती गागत होती, मम्मी याला सांग ना काही. ते बघा, तो खात नाहीये, फक्त त्याचं काहीतरी खेळ चालू आहे. तिखट लागेल त्याला आता. नंतर मी साईडला घेतलं त्याला, अशी आम्ही बुक आणलेली आहे एक, त्यामधून मी त्याला बोलायला सांगत होते, ही कॅट आहे, म्हणजे जे त्याला ओळखता येतं चित्र ते बघून तो सांगत होता.
कॅट कुठे दादू? कॅट, कॅट कुठे? कॅट, कॅट आहे ना ती. घोडा कुठं? घोडा
त्याच्यामध्ये मी त्याला त्याचं दुर्लक्ष केलं मुलींकडून, मुली जेवत होत्या तोपर्यंत त्याला मी इकडं नादी लावलं.
कुठे? दाखव. हात लाव त्याला, हात लाव, हात लाव.
पण हा टाइमपास मुलांसाठी अगदी अगदी उत्तम आहे, मला तरी असं आज कळलंय, कारण तो भरपूर अक्षर मराठीमधले सांगतो चित्र ओळखून, आईस्क्रीम वगैरे किंवा tiger,
बघू. भाऊ असं काही नाशिकवरून आणलंय. दादू, apple पाय, apple.
ice cream, ball, cat, dog असं सांगतोय.
A for,
तो काय अजून भरपूर मोठा नाही आहे, पण मग करतोय प्रयत्न, हेच भरपूर आहे.
B for ball,
आपण पण प्रेशर नाही द्यायचा एवढा लहान मुलांवरती.
C for
शिकतोय त्याच्या मनाने, सांगतोय बघा.
काय?
<laughs> कॅट सांगतोय, Apple सांगितलंय, बॉल सांगितलाय त्यांनी, परत Elephant नाही बोलतायत, तो हत्ती बोलतोय.
ओ बाबो. D for dog. Dog कसा करतो? कसा गागतो डॉग? बो.
अशा प्रकारे मी त्याला गुंतवून ठेवलं होतं माझ्याकडे.
हा, आणि हे काय दादू?
मुली तोपर्यंत जेवण करतायत.
हत्ती, एलिफंट.
कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, मी आता ती 2 दिवसापासून मी रात्रीची कुकिंग शूट करत आहे, सकाळची नाही केली.
हा, हे काय दादू? माशा, फिश.
तुम्ही बोलशाल रोज रोज ही वेगळे मेनू करते, असं काही नाही, जे करते मी तेच दाखवते.
हा, माझ्या दादूला येतंय, येतंय. अजून काय दादू?
जे आता मुलं म्हणल्यावर एक एक त्यांच्या आवडीनिवडी सहन करावं लागतात, त्यामुळे
घोडा. हा, अजून घोडा एक आहे. बाबो, किती घोडा आहे.
हे अशा प्रकारचं पुस्तक हे सगळं आहे त्यामध्ये, तो दाखवतोय, बघतोय.
नाही, टेम्परेचर बघ.
त्याला मी दाखवत होते, इथं बॉल आहे, इथं हे, इथं ते.
बघ बघ, हा दादा बघ कसा बॉल बॉल खेळतोय ना.
तो पण आवडीनुसार बघत होता. आता इथं आईस्क्रीम बघितल्यावर तो खातोय.
हा दादा बॉल फेकतोय, हा दादा रडतोय.
तुम्ही म्हणशाल हा काय करतोय खाली, पण तो आईस्क्रीम बघून ते तोंडाला लावतोय, जसं का मी आईस्क्रीम खातोय असं करत होता.
आणि हे बघ दुदूची दुदू आहे दुदू.
दूध दाखवलं त्याला.
नाही ना अजून.
छान पुस्तक आहे,
हा पोरींना दिले आज, हे नादी लावू राहिले.
लहान मुलांसाठी शिकवण्यासाठी चित्र वगैरे मस्त दिसतात त्याच्यामध्ये.
हे बघ, हे बघ दादू, हे काय आहे?
आणि सगळं सिनियर ज्युनियर केजीचंच पुस्तक म्हटलं तरी चालेल, किंवा पहिलीचं असलं तरी पण छान पुस्तक आहे, पण आवडलं मला पण.
जर तूच उठून गेली असती तर. हे काय घोडा, दोन दोन घोडा आहे, दोन दोन.
त्यांनी आणलं होतं सईसाठी, पण ते दादूला पण आम्ही त्याचा वापर करतोय.
आओ वाचायचंय. हे काय दादू?
स्कूटर तर त्याला ओळखता येतीच आहे.
कुठं
आणि नंतरून बाकीचे अजून त्याला नाव नाही माहिती.
कुठे मग हा अजून काय रे दादू?
ते बघा आता आईस्क्रीमला तो तोंड लावत आहे.
आईस्क्रीम, आईस्क्रीम खा, आईस्क्रीम खा. मी आल्यावर बाहेर आवाज दे.
थंडीमुळे आईस्क्रीम आणत नाही आम्ही घरामध्ये.
ए बस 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 बस.
<laughs> अशा प्रकारे मी व्हिडिओ काढली आहे दादूची.
अहो आम्हाला चपात्या करायच्या त्यांना पाव.
निवांत एक दिवस मी त्याला बोलताना दाखवेल तुम्हाला तो कसा बोलतो, बोबडं बोबडं.
हा चहा प्यायचाय लाटायचं हे त्या जेवस.
मी हे दुपारच्या वेळेस शांत वातावरणात मी काढल व्हिडिओ त्याची आणि तुम्हाला नक्की दाखवेल त्याला काय काय येतं आहे आत्तापर्यंत.
अजून काय दादू? बाबो छान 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 छान. अजून काय दादू?
चला तर मित्रांनो, बाय बाय. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन रेसिपी मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी. अशा छोट्या मोठ्या गोष्टी दाखवत आहे मी तुम्हाला माझ्या घरातल्या.
अजून हे बघ इथं टायगर आहे, इथं टायगर, इथं टायगर, इथं टायगर,
तर बाय बाय, गुड नाईट. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
इथं माकड आहे, माकड. माकडाचं बाळ बघ कुठे थुलय बाळ. हम्म.